पण आज तो बघतील आणि ते बघतील आणि पुन्हा तिथं घेतील हे तर मला खात्री आहे. त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. राजन लाखे कृपया स्टेजवर या. इकडे इकडे पाटणे सर, देखणे साहेबांच्या हस्ते देतात. देखणे साहेबांना कार्य इंदोरला कार्यक्रम घेतले, मोठे कार्यक्रम घेतात ते इंदोरला. त्याचबरोबर लाखे सगळ्या साहित्य संमेलनाच्या कवी कट्ट्याचे अध्यक्ष असतात, मोठे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी विशेषतः शांता शेळकेंच्या वरचा लिहिलेला ग्रंथ सध्या महाराष्ट्रभर गाजतो आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. लाखे लाखेंचं स्वागत देखणे साहेबांनी करावं अशी विनंती करतो. धन्यवाद. बाकीचे आपण नंतर करणार आहे. ठीक.
भावार्थ त्याची जी टीम आहे त्यांचाही सन्मान आपण करतोय. प्रथमतः हा हा पुन्हा दिलं हे नावं दिलीत ना त्याकडे, हा दिली कोणाकडे दिली? बरं, एक एक नाव सांग. भावार्थ भावार्थ हा अभयजी नलगे, प्रसिद्ध हार्मोनियम वादक राजन लाखे सरांना मी विनंती करतो. एकदा ला, लाखे सरांसाठी आता जोरदार टाळ्या वाजवा. लाख मोलाचा कवी म्हणून त्यांच्यावर आम्ही बघतो. अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये हा लाखो लाखो कवींना एकत्र करणारे कवी
लाखे या इकडे पटकी. अहो ते राहुल की तुम्ही
अभयजी नलगे यांचा सत्कार ते करतायत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करूया. यांचा सन्मान तारे तारे सरांनी करावा. इंदोरहून खास आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले कुडाळकर, याचा जोरदार टाळ्या वाजवा. आणि भावाच्या आयुष्यामध्ये खरा भाव भरणाऱ्या बरोबर ना डॉक्टर पूजा देखणे, एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. मागच्या वर्षी त्यांचा कार्यक्रम झाला होता, अतिशय सुंदर अशी साथ त्यांनी भावार्थ दिली होती. आदरणीय चिटणीस साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. अजून कोण नाही ना? ओके, धन्यवाद. आणि आता कार्यक्रम सुरू होईल. मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. हा, मी राजेंद्र पवार साहेबांना अशी विनंती करतो की शिवकृपा परिवाराच्या वतीने गेली पंचवीस वर्ष आम्हाला अर्थपूर्ण मदत करणारे राजेंद्र पवार साहेबांनी आपल्याला शुभेच्छा द्याव्यात.
ग्रंथ महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, विशेषतः डॉक्टर पाटणे साहेब, मीना लांडगे साहेब आहेत, त्याचबरोबर प्रदीपजी कांबळे साहेब आहेत, श्रीजी चिटणीस आणि खास इंदोरवरून सुद्धा या ठिकाणी आपल्या ग्रंथमहोत्सव समिती म्हणजे ग्रंथमहोत्सवाला भेट देण्यासाठी आलेले तारे साहेब आहेत. आपण सर्वजण सगळ्यांचाच मी नामोल्लेख करू शकत नाही वेळेअभावी. या ठिकाणी आपल्याबद्दल ऋण पण व्यक्त करतो. मी फारसा वेळ घेणार नाही, अगदी एक दोन मिनिटातच संस्थेबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. शिवकृपाचे संस्थापक अध्यक्ष माननीय गोरखनाथजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत दादा वंजारी साहेब यांचा प्रतिनिधी म्हणून मी तुमच्या पुढं माझं मनोगत व्यक्त करतोय. शिवकृपा ही राज्यातली एक अग्रगण्य अशा प्रकारची पतसंस्था आहे. स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी साली झालेली होती. आज शिवकृपाचे एकशे दोन शाखा हजारपेक्षा जास्त आहेत आणि या ठिकाणी संस्थेचे जे उलाढाल आहे, जे संमिश्र व्यवसाय आपण असं म्हणतो, ते साडेपाचशे पाच हजार पाचशे कोटीपर्यंतचा व्यवसाय झालेला आहे. आणि सांगायला असा आनंद वाटेल की हे सगळे जे संचालक मंडळी आहेत तर बहुतांश संचालक साताऱ्याच्या भूमीतले आहेत आणि या ठिकाणी त्यामुळं या ग्रंथमहोत्सव आणि आपल्या संचालक मंडळांचं जवळचं नातं आहे. मी असं म्हणेन की शिवकृपाला आपल्यामध्ये आपण सहभागी करून घेतलं, यामध्ये शिवकृपाचं मोठेपण लपलेलं आहे. या ठिकाणी शिवकृपा एक अध्यात्माचा वारसा जतन करणारी संस्था आहे आणि सहकारातला एक दीपस्तंभ म्हणूनच ती कार्यरत आहे. या कृपाला राज्यस्तरावरचे अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आपण असं म्हणूया या ठिकाणी एक आपुलकीनं वागणारी सगळी माणसं आहेत आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम असल्यामुळं शिवकृपानं या ठिकाणी महाराष्ट्रभर आणि मी म्हणेन किंबहुना देशभर या ठिकाणी उंच अशी भरायचं काम मी करतोय. काही काळजी करू नका, आपल्या मनासारखं होईल.
हॅलो.
वळा इकडं नाही.
Hello hello check, hello hello, थोडासा इफेक्ट द्या. हॅलो हॅलो चेक, हॅलो, ध्वनिक्षेपक चाचणी, हॅलो, हा बस, ओके, बस बस झालं, क्लिअर, ओके, thank you. थोडासा शार्प करा, थोडा थोडा शार्प कमी करा. हरिओम हरिओम, रामकृष्ण हरी. थोडा अजून शार्प कमी करा, खूप शार्प आहे. Hello hello check, hello, Shri Hari Shri Hari. अजून शार्प कमी होईल का? श्री हरी श्री हरी, ठीक.
Hello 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 hello, थोडा इफेक्ट मॉनिटर द्या. Hello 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 hello, थोडा इफेक्ट. हॅलो हॅलो, थोडा इफेक्ट. हॅलो, बाहेर बघा, थोडा ड्राय, थोडा ड्राय. हॅलो हॅलो, बस.
Hello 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 hello, ठीक आहे.
हा कार्यक्रम होतोय चालू.
Hello.
नमस्कार. डॉक्टर रामचंद्र देखणे साहित्य कला प्रतिष्ठान प्रस्तुत लोकवाणी या कार्यक्रमात मी डॉक्टर पूजा देखणे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. असतील सगळे सदस्य असतील आणि आपण सर्वजण सातारकर यांचे मनपूर्वक आभार. याचं कारण आमचे बाबा डॉक्टर रामचंद्र देखणे यांच्यावर तर आपण भरभरून प्रेम केलंच, पण त्यांच्या पुढच्या पिढीवर म्हणजे आमच्यावर देखील आपण प्रेम करता आहात याची पावती जेव्हा ग्रंथ महोत्सवातच दुसऱ्यांदा आपण आम्हाला इथे बोलवलं तेव्हा आम्हाला मिळाली आणि पुढे जाऊन आपल्या इथे जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे नव्याण्णव, त्याच्या प्रथम दिनी आमचा बहुरूपी भारूड हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्यावरून आपलं आमच्यावर किती प्रेम आहे हे आमच्या लक्षात आलं आणि त्यासाठी मनापासून धन्यवाद. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी डॉक्टर भावार्थ देखणे यांची थोडक्यात ओळख करून देते आणि मग आपण पुढे जाऊया. डॉक्टर भावार्थ देखणे यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून ऑर्गनायझेशनल मॅनेजमेंट ह्या विषयामध्ये पीएच डी प्राप्त केलेली आहे. ते एम एस सी मायक्रोबायोलॉजिस्ट आहेत, एम बी ए केलंय त्यांनी. अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिनमधून स्ट्रॅटेजी मॅनेजमेंट, ऑर्गनायझेशनल बिहेवियर अशा अनेक विषयांमध्ये प्रावीण्य मिळवले. एस ए पी आंतरराष्ट्रीय प्रमाणित ते आहेत. बारावी बोर्डामध्ये त्यांचा सातवा क्रमांक आलेला होता. Doctor Subhash Bhave award for academic excellence हा प्रतिष्ठित पुरस्कार त्यावेळेला त्यांना प्राप्त झालेला होता.
अनेक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय फार्मास्युटिकल, मॅन्युफॅक्चरिंग, बायोटेक्नॉलॉजी आणि I T कंपन्यांमध्ये मॅनेजर या पदावर काम केलंय. सध्या बी व्ही जी इंडिया कंपनीमध्ये H R head, deputy general manager या पदावर ते कार्यरत आहेत. संस्थात्मक कार्यांमध्ये सध्या ते श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची इथे विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. आनंदाची बाब म्हणजे यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली जो आषाढी पायीवारी पालखी सोहळा झाला त्या संपूर्ण सोहळ्याचे ते पालखी सोहळा प्रमुख होते. सदस्य सचिव महाराष्ट्र राज्य लोकसाहित्य समिती, महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभाग, समिती सदस्य जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ सांस्कृतिक समिती, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, अध्यक्ष संत विचार प्रबोधिनी पायीवारी सोहळा, अध्यक्ष संस्कार भारती पुणे जिल्हा, विश्वस्त विनोद सम्राट दादू इंदुरीकर लोककला प्रतिष्ठान, संस्थापक डॉक्टर रामचंद्र देखणे साहित्य कला प्रतिष्ठान. ते कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, व्याख्याते आणि निरूपणकार आहेत. वडील डॉक्टर घरा घरामध्ये सात पिढ्या वारी आणि कीर्तनाची परंपरा असून वय वर्षे दहा पासून वारकरी सांप्रदायिक कीर्तनास आणि प्रवचनास त्यांनी प्रारंभ केला. अनेक कॉर्पोरेट कंपन्यांमधून आणि फोरम्समध्ये, परिषदांमध्ये इंग्लिशमध्ये कीर्तन व प्रवचन करून त्यामध्ये भारतीय तत्वज्ञानाचे, विशेषतः भगवद्गीता व ज्ञानेश्वरीतील संकल्पनांचे उपयोजन वैयक्तिक, सामाजिक तसेच व्यावसायिक प्रगतीकरता कसे करावे याचा प्रसार आणि प्रचार केलेला आहे. कॉर्पोरेट कर्मयोग, जीवनाची सुंदरता, अध्यात्म आणि जीवन, प्रश्न आजचे उत्तरे संतांची, वारी आणि मॅनेजमेंट, लोककलेतील तत्वज्ञान आणि आत्मजीवन इत्यादी विषय त्यांचे विशेष गाजलेले आहेत. अनेक कार्यक्रमांची देखील त्यांनी निर्मिती केलेली आहे. फार याच्यामध्ये वेळ न घालवता आपण तात्काळ कार्यक्रमाला सुरुवात करूया. थोडी विनंती, ड्राय होतोय आवाज, थोडा इफेक्ट करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी थोडं पुढे येऊन बसा, म्हणजे कार्यक्रम अधिक रंगेल आणि आनंद घेता येईल. आज आम्ही आपल्यासमोर कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत लोकवाणी. दोन वर्षांपूर्वी जो कार्यक्रम आपल्यासमोर सादर केला तो होता साहित्यातील लोकरंग. त्यामध्ये संपूर्ण आपल्या लोककला ह्या पंधरा सोळा लोककला आपल्या समोर सादर केलेल्या होत्या आणि पन्नास वर्षांपूर्वीचा महाराष्ट्र हा कसा असेल.
व्ही इंग्रजीत V B channel C H A double N E C H A double N E L one एक एक
भार ही जी लोककला आहे ती मुळातच संत साहित्यावर आधारित आहे. भारूड हा जो शब्द आहे तो भेरुंड या शब्दापासून तयार झालेला शब्द आहे. भेरुंड हा आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल की जो संस्कृत साहित्यामध्ये एक पक्षी आलेला आहे, त्याचं नाव आहे भेरुंड, ज्याला दोन तोंड आहेत.
वन एक इंग्रजी.
मग भारूड आणि भेरुंड याचा काय संबंध? तर भारुडाला सुद्धा दोन तोंड आहेत. ही कोणती दोन तोंड आहेत? तर भारूड ज्याचा शाब्दिक अर्थ असतो आणि दुसरा असतो तो तात्विक अर्थ, म्हणजे अशा दोन तोंडांनी भारूड हे पुढे जात असतं. म्हणजे त्याच्यामध्ये मनोरंजन आहे आणि त्याचबरोबर प्रबोधन देखील आहे.
स्पेस नाही द्यायचा. हां, बरोबर आहे. हां, हे
तर आजचा कार्यक्रम आपण सुरू करूया.
इथं लाईव्ह लाईव्ह लाईव्ह.
मी डॉक्टर भावार्थ देखणे यांना विनंती करते की कार्यक्रमाला सुरुवात करावी.
Hello hello.
इथं कालचं आता चालूच इथं इथं त्याच्यात त्याच्यात
जयाचेनी आठवे शब्दसृष्टी आंगवे सारस्वत आघवे जिव्हेसिये.
हां.
बंद करा. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका जयाची गीतेची वाचिता टीका ज्ञान होय लोका अतिभाविका ग्रंथार्थिया. एकदा सेटिंग नीट करून घ्या ना. हॅलो. ती वाचिता टीका ज्ञान होय लोका ग्रंथार्थ्या. महाराष्ट्राच्या दैदिप्यमान संतांपरेला विनम्र अभिवादन करून संतांची जीवनमूल्य समाजाच्या अंतरंगापर्यंत नेऊन ज्यांनी पोचवली आणि खऱ्या अर्थाने जनजागरण आणि प्रबोधन घडवलं, अशा महाराष्ट्रातील थोर संत परंपरेला, विचारवंतांना, साहित्यिकांना, कलाकारांना, गोंधळी, भराडी, वाघ्या, मुरळी, भराडी, गोंधळी, भालदार, चोपदार, कोलाटी, फकीर, मानभाव, दरवेशी, पांगळा, पिंगळा, आंधळा, भैरा, भट, भटीण, सरोदा, भांड, तमासगीर सगळ्यांना विनम्र अभिवादन करतो. समोर बसलेल्या सर्व रसिकांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर बसलेल्या सर्व कलाकारांना विनम्र अभिवादन करतो आणि आजचा आमचा लोकवाणी हा कार्यक्रम आपल्या समोर सादर करतो. मुळात लोकवाणी हा कार्यक्रम मुद्दामून या ग्रंथ महोत्सवामध्ये आम्ही ह्या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मागच्या वेळेस जो महोत्सवात कार्यक्रम झाला त्याचं नाव होतं साहित्यातील लोकरंग. यामध्ये आम्ही सतरा लोककलांचा समावेश केला होता आणि सतरा लोककला आपल्यासमोर उभ्या केल्या होत्या, मांडल्या होत्या. प्रत्येक लोककला ही एक मोठं आणि स्वतंत्र असं दालन आहे. त्यापैकी भारूड ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी लोककला आहे. आमच्या घरामध्ये गेली तीन पिढ्या भारुडांची खूप मोठी आणि दैदिप्यमान अशी परंपरा आहे. ती परंपरा कुठेतरी आपल्यासमोर पुन्हा एकदा प्रस्थापित व्हावी, आपल्यासमोर आणावी या हेतूने पाटणे सरांनी आम्हाला इथं सांगितलं आणि त्यांची आज्ञा आम्ही शिरसावंद्य मानून आज आपल्यासमोर पुन्हा एकदा उपस्थित झालोय. कारण दोन महिन्यापूर्वी पाटणे सरांचा फोन झाला तेव्हा सर म्हणले की भावार्थ तुम्हाला परत एकदा या महोत्सवामध्ये यायचं आहे. मी सरांना विचारलं की सर परत काय यायचंय, कारण आम्ही पुणेकर आहोत आणि पुणेकर सहसा एकदा बोललं की परत कुणाला बोलवत नाही.
पण ते म्हणले आम्ही सातारकर आहोत, आम्ही वारंवार तुम्हाला बोलवणार. पुण्यामध्ये एक संगीताची मैफिल झाली आणि त्या मैफिलीमध्ये एक मराठवाड्यातला एक गायक आले होते, अतिशय सुंदर गायले ते. एक तान घेतली, त्यांना वन्समोर मिळाला. त्यांना वाटलं की पुण्यामध्ये मैफिल झाली आणि माझ्या मैफिलीला वन्समोर मिळाला पहिल्याच तानेला. परत तीच तान घेतली, पुन्हा वन्समोर मिळाला, पुन्हा तान घेतली, पुन्हा वन्समोर मिळाला. असं तीनदा चारदा झालं. त्यांचा अभिमान थोडासा वाढला, अहंकार वाढला. आता अहंकार रट्ट्यात घालवणार नाहीत ते पुणेकर कसले. साहित्य, उद्यम, कला, संस्कृती इथे ना काही उणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमुचे पुणे. पण हेही सगळे गोष्ट आमच्या पुण्यामध्ये घडत असते. तेव्हा एक पुणेकर उठला आणि म्हणाला, पंडितजी आपण सुंदर गाता आहात, आपण जी तान गायली ती सुद्धा अतिशय सुंदर आहे, पण आम्ही जो तुम्हाला वन्समोर दिला ती तुमची तान आवडली म्हणून दिला नाही, तर ती तान तुम्ही चुकीची घेत आहात. जोपर्यंत तान बरोबर घेणार नाही तोपर्यंत आम्ही वन्समोर देत राहू. मला वाटतं आजचा कार्यक्रम हा वन्समोरचा नाही आहे. आणि पाटणे सरांचं आणि देखणे सरांचं अतिशय जवळचं नातं होतं, प्रेमाचं नातं होतं. आणि मला आठवत आहे स्वर्गीय आर आर पाटील साहेब हे त्यांच्या दोघांमधले दुवा होते. ह्या ठिकाणी त्यांचीही आठवण केल्याशिवाय मला पुढे जाता येत नाही. आणि पाटणे सर असेच आमच्या मागे सदैव खंबीरपणे उभे असतात आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या हात साधत होत्या. संतांनी या लोकभूमिकांना एकत्र केलं आणि रूपकात्मक पद्धतीने अध्यात्म विचारांची मांडणी त्याच्यामध्ये केली आणि भारुड नावाचं एक नवीन दालन निर्माण झालं. कळणारी भाषा आणि पेलणारं तत्व म्हणजे भारुड आहे. भारुडाला दोन अर्थ आहेत, एक विनोदी अर्थ आहे आणि त्याच्या मागे खूप मोठं तत्वज्ञान आहे. देखणे सरांनी भारुड या विषयावरतीच पीएचडी केली आणि तीनशे पासष्ट भारुडांचे अर्थ तत्वज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी आपल्यासमोर उपस्थित केले. त्यामुळे भारुड जरी मनोरंजनाचं साधन दिसलं तरी शरीर मनोरंजनाचं असलं तरी आत्मा मात्र प्रबोधनाचा आहे. आणि या ग्रंथ महोत्सवामध्ये प्रबोधन करण्याच्या हेतूने आम्ही आज इथे आलेलो आहे. ज्ञानसाधनेचं तीन लक्षण आहेत, एक प्रत्यक्ष प्रमाणे, एक अनुमान प्रमाणे आणि तिसरं शब्द प्रमाणे. ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, समजत नाहीत, आकलनाच्या पलीकडे आहेत, त्या गोष्टी संतांनी शब्दाच्या माध्यमात मांडल्या आणि ग्रंथांच्या माध्यमातून आपल्यासमोर उपस्थित केल्या. शब्द प्रमाणाच्या माध्यमातून भारुड आणि हा